नमस्कार मित्रांनो, दोन जानेवारी दोन हजार सव्वीस तर आजचे काय कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, दररोजचे बाजारभाव बघण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, दोन जानेवारी रोजी कोणकोणत्या मार्केटमध्ये लाल कांद्याला किती भाव मिळाला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर दोन हजार पंचवीस हे वर्ष कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी अतिशय गंभीर व कमी भावामध्ये गेलेला आहे. तर या वर्षात कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बाजारभावातून कोणताही दिलासा मिळालेला नाही. तर आता शेतकऱ्याला दोन हजार सव्वीसमध्ये कांदा बाजारभावातून काही दिलासा मिळतो का हे आपण पाहणार आहोत. तर आज दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जवळपास दोन लाख क्विंटलहून अधिक कांदा आवक झाली होती. यामध्ये उन्हाळा कांद्याला पिंपळगावात पिंपळगाव बाजारात, बसवंत बाजारात कमीत कमी तीनशे रुपये तर सरासरी सोळाशे रुपये भाव मिळाला होता. तर सटाणा बाजारात तेराशे पासष्ट रुपये एवढा भाव मिळाला. देवळा बाजारात सरासरी एक हजार रुपये भाव मिळाला आहे. तर कळवण बाजारात पंधराशे पन्नास रुपये एवढा भाव मिळाला आहे. त्याचबरोबर पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये पोळ कांद्याला सरासरी सतराशे रुपये भाव मिळाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, तसेच लाल कांद्याला सोलापूर बाजारात बाराशे रुपये एवढा भाव मिळाला आहे. तर लासलगाव निफाड बाजारात अठराशे रुपये एवढा भाव मिळाला आहे. तर धुळे बाजारात चौदाशे रुपये, तर संगमनेर बाजारात तेराशे पाच रुपये एवढा भाव मिळाला आहे. परांडा बाजारात चौदाशे पन्नास रुपये, तर देवळा बाजारात सोळाशे पन्नास रुपये असा दर मिळालेला आहे. त्याचबरोबर पुणे बाजारात लोकल कांद्याला सरासरी तेराशे पन्नास रुपये एवढा दर मिळाला आहे. तर अहिल्यानगरमध्ये चोवीसशे अकरा रुपये भाव मिळाला आहे. अमरावतीमध्ये अठ्ठावीसशे रुपये, चंद्रपूरमध्ये सत्तावीसशे रुपये, धाराशिवमध्ये एकवीसशे रुपये, धुळेमध्ये सतराशे चाळीस रुपये, जळगावमध्ये एक हजार रुपये, कोल्हापूरमध्ये बावीसशे रुपये, मुंबई तेवीसशे रुपये एवढा भाव मिळाला आहे. नागपूरमध्ये दोन हजार चाळीस रुपये, नाशिकमध्ये एकोणीसशे एक रुपया, पुण्यामध्ये तेवीसशे रुपये, सांगलीमध्ये दोन हजार पाचशे रुपये, सोलापूरमध्ये सोळाशे रुपये ते बाराशे रुपये जास्त कमीत कमी. सोलापूरमध्ये लोकलला तीन हजार रुपये वाळला कांदा, ठाण्यामध्ये दोन हजार रुपये आणि ठाण्यामध्ये एक नंबर कांद्याला सतराशे रुपये.